नमस्कार, Bhavana Times मध्ये आपलं स्वागत आहे. आज एक वेगळ्या ढंगातल्या आणि वेगळ्या कवीला आपण भेटणार आहोत, जो कवितेसाठी कवितेसाठी कुठेही केव्हाही कधीही कवितेसाठी उपलब्ध असणारे. त्या उत्स्फूर्त कवितेनी अनेक महाराष्ट्रातल्या कार्यक्रमांना भेटी दिलेल्या आहेत, अनेक कार्यक्रम त्यांनी प्रस्तुत केलेले आहेत, सूत्रसंचालन केलेलं आहे आणि साहित्य संमेलनांना भेटी दिल्या आहेत. अशा rankavi jagdeep vanshiv यांना भेटूया. नमस्कार, Bhavana Times या चॅनलतर्फे आपले स्वागत आहे. कवितेसाठी त्यांनी अख्खा महाराष्ट्र पालथा घातला. कविता हेच त्यांचं जीवन, कविता हेच त्यांचं श्वास. असे हे कवी ज्यांना सुरेश भटांनी आणि अनेक कवींनी rankavi म्हणून पदवी दिली. आपला प्रवास कवितेचा कसा काय चालू होता?
कवितेचा प्रवास शालेय जीवनातून सातवीत असताना पांडुरंग नालावडे गुरुजी वाचन मनन चिंतन असा एक विषय नेहमी आम्हाला असायचा. आणि फार आगाऊपणा, कवितेतून कसा आगाऊपणा जन्माला आला की ते राव म्हणले की मी डाव म्हणायचो, भाव म्हणायचो, काव म्हणायचो, अशी यमकता चालू झाली आणि ती धमक माझ्यात निर्माण झाली आणि कवितेचा जन्म झाला.
सर, हा सगळा प्रवास करताना जीवनाच्या अनेक वाटेवर संघर्ष करत असताना मी स्वतः तुम्हाला ते संघर्ष करताना बघितलेलं आहे. कविता हे एक अंतर्मनातलं वाक्य आहे, त्या अंतर्मनातली एक जागृत अवस्था आहे, ही कशी जोपासते?
समाजात घडणारे सर्व प्रकार आपण डोळ्यासमोर पाहतो, ते चित्र कागदावरती कोरण्याचा प्रयत्न करतो. कारण मी कविता कधी लिहिली नाही, कविता कागदावर कोरत राहिलो आणि कवितेचा जन्म झाला. कवितेच्या ह्या जन्मातून अनेक संघर्षातून, वाचनातून, अनेक ग्रंथालयातून, राजकीय, सामाजिक त्याची बांधिलकी सगळी जपत कवितेचा प्रवास हा चालू झाला.
सर, आज तुम्ही महाराष्ट्रातल्या जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यात म्हणू किंवा प्रत्येक गावागावात जाऊन आज कवितेचं तुम्ही स्थान वाढवलं, कवितेच्या प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही सूत्रसंचालन केलं. ही कल्पना, सूत्रसंचालनाची कविता, ह्या सगळ्या गोष्टी कशा काय घडत गेल्या?
अनेक मी कार्यक्रमाला जायचो आणि सूत्रसंचालन करताना प्रत्येकाची नावं घ्यायचा, हातभर अशा फुलस्केप वह्या घेऊन तो बसायचा. आणि असाच एक उस्मानाबादमध्ये एक साहित्य संमेलन होतं, मी खालून आवाज दिला, मग निवेदक साहेब, तुम्ही जे बोलताय ते तुमची पानं वाचून तुम्ही सादर करताय, तुम्ही कागद न घेता तुम्ही मी जशी कविता सादर करतो तसं तुम्ही अँकरिंग करा. ते म्हणले असं तू बोलतोयस ते एवढं बोलणं फार सोपं आहे, म्हणले तू वरती ये, माईक तुझ्याच हातात देतो, आज तू या कार्यक्रमाचे अँकरिंग कर. ते मला एक ऊर्जा मिळाली. मी वर गेलो, दहा मिनिटं गडबडलो, दहा मिनिटानंतर मी सुरळीत दीड तास अँकरिंग केलं. हे बेचाळीस लोकांचं दीड तासामध्ये मी अँकरिंग केलं. उत्कृष्ट मला तिथं किताब दिला. छत्रपती संभाजीराजे या नावाचा मला पुरस्कार तिथे जाहीर झाला त्या साहित्य संमेलनाला आणि असा मी पुढे झालो.
सर, मला आठवतंय जेव्हा माझं पहिलं नाटक होतं त्यावेळेस मी छान कविता माझ्यासाठी तयार केली होती. ती कविता सर ऐकायला मिळाली तर बरोबर.
हा प्रेम तिथं गेम हे तुमच्या नाटकाचं शीर्षक होतं. त्याच्यासाठी मला टायटल सॉन्ग तुम्ही लिहायला लावलं. तेव्हा मी रत्नागिरीला सौर ऊर्जेचं काम करत होतो शासनाचं. तुम्ही नाटकाचं नाव विचारल्यानंतर मला सुचलं, मला सीन वगैरे काही सांगितलं नाही आणि मी त्यावेळी मी त्यावेळेस अशा लिहिल्या की तुझ्या रेशमी बटांचा सुगंध करतो मजला गाफील, सांग सखे मी कोणत्या कोट्यात तो गाफील.
सर, आपली बऱ्याच वेळा भेट घडली आणि बऱ्याच वेळा भेट घडत असताना प्रत्येक वेळेस मी बघितलं की तुमच्यामध्ये एक उत्स्फूर्त कवी हा आहे आणि त्यावेळेस प्रत्येक वेळेस तुम्ही मला भेटताना एक नवीन कविता ऐकवायचा, म्हणजे नेहमी मी नवीन कविताच ऐकल्या तुमच्याकडनं, तर त्या कविता कशा सुचल्या?
तो माझा मानस असा असायचा की रोज एक विषय घेऊन त्या विषयांचा मी अभ्यास करत, मी खेडशिवापूरला राहत होतो, तो रोज गाडीचा प्रवास, रोज पन्नास किलोमीटरचा प्रवास. तर कविता सुचल्यानंतर ती खेडशिवापूरला गाडीला किक मारल्यानंतर हेल्मेट डोक्यावर टाकल्यानंतर पुण्यात येईपर्यंत ती कविता पाठ व्हायची आणि ती कविता पुन्हा तरी ऐकावी, ते एक पहिला रसिक भेटावा, त्यातून माझं पाठांतर झालं. अशा कविता जन्माला.
सर, योगायोगाने अख्ख्या महाराष्ट्रभर फिरताना अनेक रसिक कवी तुम्हाला भेटले, त्यातनं नामवंत नाव सुरेश भट सारखे कवी असतील किंवा इतरही काही कवी असतील.
नारायण चौधरी आहे, मंगेश पाडगावकर आहे.
हा
मी माझं भाग्य समजतो की सहासष्टाव्या साहित्य संमेलनामध्ये विद्याधर गोखले संमेलनाध्यक्ष होते. त्यामुळे माझी एक नवीन कविता मी घेऊन तिथे गेलो होतो. नवीन कविता अशी होती, सर्व विषय वेगळे वेगळे होते, पण मला स्मशानातला विषय मांडायचा होता, कारण माणसाचा हा स्मशानात होतो. त्या काळी मी एक कविता लिहिली होती, अशी तुटपुंजी पाठच होती, पण अशी पूर्ण पाठ होईल असं मला वाटलं नाही. पण विसरपीठावरती मला ती नवोदित कवी म्हणून नवोदित खट्टा जन्माला घातला होता त्यावेळेस त्यांनी. तर तेव्हा मी स्मशान नावाची कविता सादर केली. त्या कवितेच्या ओळी ऐकवतो तुम्हाला.
त्यावेळेस मी कवितेच्या अगोदर दोन वळी अगोदर म्हटला, कारण नेहमी मी माझ्या कवितेच्या अगोदर दोन वळी म्हणतो आणि माझ्या कवितेला सुरुवात करत असतो. तर त्यावेळेस मी अशा कविताच्या दोन वळी म्हटलं की माझ्या कवितेची वही घेऊन जाईन मी सरणावर, माझ्या कवितेची वही घेऊन जाईन मी सरणावरती, आणि माझी एक तरी कविता घेईन मी माझ्या मरणावर. अशा मरणावरती तो मरणाचा सोहळा मांडताना मी एका स्मशानभूमीत गेलो होतो. ते मला सुचलं, ते सगळं चित्र मी पाहिल्यानंतर ते माझ्या कवितेत मी रेखाटण्याचा प्रयत्न केला आणि ते स्मशान नावाची कविता माझी जन्माला आली. ती कविता अशी आहे सर की त्या स्मशानात घडायचे ते घडून गेले, मढ्यावर जे ते लोक रडून गेले, दिले नाही तर कुणी या सर्वांना धोके, कोरड्या भावनांचे पाऊस आले. कशाला उद्याच्या अनाभाकांचे सवाल, सारे जबाब आता त्यांचे झडून गेले, आत्म्यास लाभण्या शांती जमले सारे येथे, पाहून भूतावर सारे कावळे उडून गेले. मरणाचा माझ्या आईचा साऱ्यांनी उत्सव केला, सोहळ्यात वेदनेचे ते कुंकू पुसून गेले, आणि स्मशान घाटावरती कोणीतरी रडून गेले. मरणारा मरून जातो फोटोत नाव त्याचे, मरणारा मरून जातो फोटोत नाव त्याचे, अस्तित्व आज त्याचे या स्मशानी दळून गेले, त्या स्मशानात घडायचे ते घडून गेले, मढ्यावर जे लोक रडून गेले, मढ्यावर लोक.
वा, सुंदर. सर, माझ्यामध्ये तुम्ही मी तुम्हाला जसं भेटत गेलो, अनेक साहित्य संमेलनात तुम्ही सहभाग घेतला, तिथं कविता वाचन केलं, सूत्रसंचालन केलं. काही निवडक अशा साहित्य संमेलनाच्या आठवणी तुम्हाला सांगता येतील?
आहेत. मुळात माझं वाचन, मनन, चिंतन आणि सर्वांचा स्नेह त्यातून मी घडत गेलो. अनेकांच्या कविता मला पाठ आहेत, माझ्याही कविता मी पाठ ठेवलेल्या आहेत. आयुष्यात कधीही मी पस्तीस वर्षामध्ये साहित्याच्या प्रवासात पस्तीस वर्ष झाली, तर पस्तीस वर्षा प्रवासात कधीही चिटोरी, डायरी, कवितेचं पुस्तक, आता मोबाईल असं काहीही कोणतं न वापरता माझ्या तोंडपाठ पूर्ण कविता पाठ असतात आणि त्याच मी सादर करतो. तर अनेक कवी मला म्हटले, तुम्ही कविता कशी पाठ करता? साधे, कविता लिहिल्यानंतर ती कागदावरती उतरवतो आणि कुणाला तरी ऐकवतो. कारण कवीचं मन अशा प्रसूतीच्या वेदना होतात कवीला, ती कुणाला ऐकवली तरच बरं वाटतं, तर त्या कवितेचा जन्म होतो. कारण कवितेचा आपण फक्त जन्मदाते आहोत आणि खरे मायबाप रसिक असतात.
सर, या साहित्य संमेलनामध्ये अनेक मोठ्या मोठ्या कवींना तुम्ही भेटला असाल, त्यांच्याकडनं दाद मिळवताना नेमकं तुम्हाला काय वाटायचं?
एक शाबासकीची छाप, मला कोणता पुरस्कार मिळो न मिळो, पण मला प्रत्येक महामहिम कवीने जेव्हा कवितेसाठी थाप पाठीवर मारली तर मला भारतरत्न मिळेल असा भास.
सर, तुम्ही काही कथा संग्रह लिहिले, काही चारोळ्या लिहिलेल्या आहेत, त्याबद्दल काही सांगू शकता?
हो, मी माझ्या आयुष्यातला एक कविता संग्रह केलेला आहे, कवितांचा गाव.
तर कवितेविषयी सर्व जे गावकरी असतात आणि कवितेचे मानकरी ते सर्व रसिक आणि पत्रकार मित्र त्यांच्या आग्रहाखातर कविता संग्रह काढण्याचा माझा मानस नव्हता, पण या सर्वांनी आग्रह केला आणि कवितांचा गाव ह्या कविता संग्रहाचा जन्म झाला. त्यानंतर लिखाणाची अशीच आवड वाढत वाढत गेल्यानंतर रानपाखरू नावाचा कथासंग्रह लिहिला, प्रियसी नावाचा चारोळी संग्रह लिहिला. नवीनच माझा एक वेदनेला अंत नाही एक संमिश्र असणारा जन्मापासून मृत्यूपर्यंत आलेले मला अनुभव, त्यामध्ये गझल आहे, अभंग आहे, लावणी आहे, हायकू आहे, अनेक असे प्रकार कवितेचे मी त्यात हाताळले.
सर, एखादी तुमच्याकडनं एखादी गझल दोन शब्द ऐकायला मिळाला तर फार बरं वाटेल.
ती गझल म्हणता येणार नाही, पण अदृश्य गझल आहे असं मला सुरेश भटांनी सांगितलं होतं. त्यावेळेस मी त्यांना ती कविता म्हणून ऐकवली की माझा येथे स्वतःशी झाला करारा, माझा येथे स्वतःशी झाला करारा, आता झालेच शब्द काही माझे फरारा, झालो पहा आम्ही वारीत नाचणारे, पायावरीच आहे माझी मदार आता, माझी येथे कुणाशी नाहीत भांडणेही, माझाच जीव झाला झाला उदार आता, झालेच शब्द काही माझे फरार आता, झालेच शब्द काही माझे फरार.
सर, एवढ्या तुम्ही प्रचंड ठिकाणी साहित्य संमेलनात भाग घेत असता, भाग घेताना काही नवोदित कलाकार, नवोदित कवी तिथं स्वतःच्या कविता मांडत असतात, त्यांच्याविषयी तुमचं काय मत आहे?
त्यांच्या आता प्रत्येक आपलं मत मांडत असतो, त्याला आलेला अनुभव म्हणजे प्रेम कविता लिहिण्यासाठी प्रेमच करावं असं मला काय हे वाटत नाही. कारण हे सोंग ढोंग करणारे अलीकडच्या काळामध्ये अनेक कवी भेटतात. काही चोर कवी आहेत, काही थोर कवी आहेत, काही मोर कवी आहेत, असे कवींचे अनेक प्रकार आहेत. तर या बिरादरीत राहताना आपण समाजाला काय द्यावं नक्की, रसिकांनी काय ऐकावं आणि त्यातून जे गैरवर्तन चालू आहे त्या गैरवर्तनातून परिवर्तनाचा प्रवास कसा असावा ते कवीने त्याचं भान ठेवावं. एवढं मी नेहमी नवोदित कवींना सांगतच असतो.
सर, कविता करताना अनेक ठिकाणी तुम्ही जाता, अनेक कवितांच्या कवींना कवींना भेटता, त्यांच्याविषयी त्यांच्या अनुभव तुम्ही घेता. तर मला असं विचारायचं तुम्हाला की नेमके कवी जेव्हा घडतो किंवा तो ज्या समाजात वावरतो त्या त्याच्याविषयी लोकांचं काय मत असतं?
त्या नवोदित कवींकडे पाहताना एक निरागस मन आणि त्यांचा शब्दांचा तो खळखळता झरा आहे.
तो तल्लीनतेने ऐकावा, त्यांच्यातलं काहीतरी आपल्याला शिकायला मिळावं. कारण हा प्रत्येक कवी हा प्रत्येक रसिकाला आणि रसिकतेला शिकवत असतो आणि तो शिकत असताना समाज शिकत असतो आणि समाज शिकल्यानंतर या देशाची प्रगती नक्कीच होईल. कारण या देशाचा तिसरा स्तंभ म्हणजे लेखणी आहे. या लेखणीच्या माध्यमातून आपलं आयुष्य सुद्धा कसं देखणं व्हावं अशी लेखणी नेहमी सांगत असते.
सर, kavita सुचते म्हणजे नेमकं काय घडतं?
कोणताही प्रसंग घडत असला, आता बघा मी खेडेगावात माझं जीवन जगतोय, अजूनही जगतोय. एकदा मी माझ्या सासरवडीला गेलो होतो, कारण मला फार छंद चुलीवरचा स्वयंपाक खाणं, चुलीवर पाणी तापवणं. असंच एक सकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान त्या चुलीला लाकडं सरकवता सरकवता माणसाचा जन्म तरी काय असतो अशी एक कविता सुचली की मी झाड झालो तर, तर मी झाड झालो तर कोळसा होणं बाकी आहे, मी झाड झालो तर कोळसा होणं बाकी आहे, आणि मी कोळसाच झालो तर राख होणं बाकी आहे, मी राख झालो तर पीक होणं बाकी आहे, मी राख झालो तर पीक होणं बाकी आहे, आणि मी पीक झालो तर रसदार होणं बाकी आहे, आणि मी रसदार झालो तर कसदार होणं बाकी आहे, मी कसदार झालो तर भारदार होणं बाकी आहे, आणि मी भारदार झालो तर माणूस म्हणून बाकी आहे, माणूस म्हणून बाकी आहे.
वा सर, हे कविता ज्या करायला तुम्ही सुरुवात केली त्या स्फूर्तिस्थान कोण होते तुमचं?
माझे पांडुरंग नलावडे गुरुजी हे स्फूर्तिस्थान होते आणि ते म्हटले, बाबा आज तुझं नाव जगदीप वनशिव आहे, पण आज ना उद्या तू जगदीश खेबुडकरांसारखा गीतं लिहिशील, कविता लिहिशील, तुझं पूर्ण नाव होईल, तेव्हा मला आत्मिक समाधान वाटतं.
कविता करताना अनेक ठिकाणी प्रवास झाला, प्रवास करत असताना तिथल्या काही आठवणी असतात आणि त्यावेळेस तिथं काहीतरी सुचत असतं, तर अशी काही एखादी आठवण असेल तुमच्या?
असे अनेक प्रवास तीनशे पासष्ट दिवसांपैकी दोनशे चाळीस दिवस कवितेचे कार्यक्रम केलेले आहेत महाराष्ट्रभर. कारण कवितेसाठी कुठेही केव्हाही आणि कधीही हे जगण्याचं माझं ब्रीद वाक्य आहे. हा संघर्ष करत असताना, प्रवास करत असताना अनेक सुखद दुःखद घटना घडतात. असेच आम्ही एकदा यवतमाळकडे साहित्यिक दौऱ्यासाठी गेलो होतो. तर त्या साहित्यिक दौऱ्यासाठी आम्ही तीन कवी माझी स्वतःची कार घेऊन आम्ही फिरणं आणि कवितेचे कार्यक्रम असे नेहमी करायचो. तर त्यातून एक आलेला अनुभव की एका शालेयमध्ये जेव्हा शालेय जीवनातला एक विद्यार्थी तो माझी कविता पाठ केलेली होती त्याने, आणि तो प्रसंग त्याची कविता मी ऐकतोय. आम्ही त्या शाळेत कार्यक्रम लावा की कवी मुलांच्या भेटीला, हे सदर महाराष्ट्रात मी चालू केले. तर अनेकांनी त्याचं हे केलेलं आहे, सुरुवात केलेली आहे. पण या माध्यमातून जसं आम्ही शाळेवरती जायचो, त्या शिक्षकांना भेटायचो की आम्ही पर्यटनाला साठी आलेलो आहे, पण आम्ही कवी आहोत. कवी म्हणून आमचं लोकांना जिवंत कवी पाहायला मिळत नाही, पण पाठ्यपुस्तकात मृत्यू झाल्यानंतरच कवीचं नाव कळतं, म्हणून आम्ही कवी मुलांच्या भेटीला हे सदर चालू केलेलं आहे. ते मुख्याध्यापक आम्हाला परमिशन द्यायचे आणि आम्ही कार्यक्रम करायचो. तर त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी माझीच कविता एक नवोदित कवी सादर करत होता. गांभीर्याने मी त्याचं ऐकत होतो. त्याची कविता संपल्यानंतर त्या शिक्षकांना म्हटलं, फार सुंदर कविता यांनी लिहिलेली आहे. तर म्हटले, तो कवी केव्हा झाला हेच आम्हाला माहिती नाही. म्हटलं बघा आता त्याची कविता आहे, पण त्याची कविता ऐकून ऐकून माझी पाठ झाली, तर हीच कविता मी परत तुम्हाला सादर केली तर चालेल का? सर म्हणले चालेल. विरह चंदनाच्या नावाची ती कविता मी त्यावेळेस लिहिली होती. ती माझी कविता होती, पण माझी कविता एखादा चोरून म्हणतो आणि कविता चोरीला चोरीला जाणं म्हणजे कवीचं भाग्य आहे. जे आत्ताचे अलीकडचे कवी म्हणतात माझा शब्द चोरला, शब्द कुणाच्याही मालकीचा नाही, कुणाच्या बापाचाही नाही. मी ठामपणे आणि विचारपूर्वक बोलतोय, कारण हे जन्मतात प्रत्येकाकडे आहे, तुमच्याकडे आहे, माझ्याकडे आहे, या समाजातल्या प्रत्येकाचं कवी मन आहे. पण ज्याला ज्या वेदना होतात तो कवी म्हणून जन्माला येतो. तर तीच कविता मी परत तिथं सादर केल्यानंतर ही माझी येतोपर्यंत मी त्याला म्हटलं नाही, पण माझी एक शीघ्रता कविता ऐकल्यानंतर माझी पाठ होते हे त्या विद्यार्थ्याला दाखवायचं होतं. आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्याला सांगितलं, ही कविता बाळा तू केव्हा आणि कधी लिहिली? तो फार भांबवला, इकडे तिकडे कावरा बावरा बघायला लागला. मग सर म्हणला, एका दिवाळी अंकात काव्यशोभा नावाचा दिवाळी अंक आहे, त्याच्यामध्ये तुमची कविता मी वाचली, ती पाठ केली आणि अनेक पारितोषिक तुमच्या कवितेवर मी मिळवली.
फारच छान सर. म्हणजे एखाद्या कवीच्या मनावर राज्य करणाऱ्या कवीच्या मनावर महाराष्ट्रावर राज्य करणाऱ्या त्यांची कविता चोरून एखाद्या विद्यार्थीच्या आत्महत्येने म्हणतो त्यावेळेस त्याच्यासारखा अभिमान दुसरा नसेल.
आणि आणि कवितेच्या प्रांतात चोरी ही तर सतत चालू असते आणि तो प्रत्येक चोर दडलेला आहे प्रत्येकामध्ये. तो चोरून त्यांनी काहीतरी प्रबोधन केलं तर कविता चोरू गेल्याचं दुःख कवीने मानू नये, कारण आपण फक्त जन्मदाते आहोत. वाचक, रसिक, संगीतकार, गायक हे त्याचे ज- आपण जन्मदाते असलो तरी मायबाप ते आहेत. हा अधिकार त्यांच्यासाठी आहे, आपल्यासाठी नाही. कविता ही समाजासाठी लिहिली पाहिजे, स्वतःच्या मनोरंजनासाठी. कारण कविता हे मनोरंजन नाही, कविता हे प्रत्येकाच्या डोळ्यात देणारं एक सामाजिक वैचारिक अंजन आहे.
वा सर, हे कविता करत असताना एखादी अशी कविता असेल तुमची स्वतःची की जी तुम्हाला म्हणजे त्याची दाद मिळताना खरोखर तुम्हाला आनंद वाटला, अशी एखादी कविता?
श्वास नावाची एक माझी कविता आहे की जगलो पुष्कळ वाटा दिशा हरवली माझी, की जगलो पुष्कळ वाटा दिशा हरवली माझी, मी जरा थांबलो येथे झाडांना भोवळ आहे. प्रेमाच्या खोल तळाशी जखमांची ओली माती, फांदीच्या खांद्यावरती घरट्यांची फसवी नाती. अहो सूर्य उतरला खाली, पक्ष्यांनी मिटले पंख, मनात ऋतुनी आहे तो अजूनही विषारी.
ओलांडून आलो मी येथे त्या अवघड वाटा वळणे. मी नेहमी खेडशिवापूरहून प्रवास करत पुण्याला यायचो, पुण्यावरून घरी जायचो. त्या बोगद्याच्या पलीकडे गेल्यानंतर मला वळी सुचल्या की ओलांडून आलो मी येथे त्या अवघड वाटा वळणे, मी कशास पाहू मागे सपनांची जळती राणे, अस्वस्थ मनांच्या डोही लाटांचे गैबर गाणे, उद्ध्वस्त किनाऱ्यांसाठी सळसळती पिंपळ पाने, तो उषःकाल उद्याचा तो प्रवास त्यांच्यासाठी, तो उषःकाल उद्याचा तो प्रवास त्यांच्यासाठी, श्वासांची उधारी थोडी या केवळ जगण्यासाठी, श्वासांची उधारी थोडी या केवळ जगण्यासाठी.
सर, तुम्हाला अनेक पुरस्कार मिळाले, अनेक ठिकाणी तुमचा सन्मान झाला, अनेक ठिकाणी तुम्हाला सूत्रसंचालनासाठी बोलवलं गेलं. नेमका एखादा प्रसंग असा आठवतोय का की ज्यावेळेस तुमचा सन्मान झाला आणि तुम्हाला त्यावेळेस अतिशय आनंद झाला, तुमचं कुटुंब त्यावेळेस तुमच्यावर होतं?
असाच एक सोहळा म्हणजे माझ्या कवितांचा गाव या पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये माझं सर्व कुटुंब हजर होतं. आणि कुटुंब हजर असताना नातेवाईक, मित्र, मैत्रिणी सर्व उद्यान प्रसाद हे कार्यालय तुडुंब भरलं होतं. आणि माझ्यावर असे अपार प्रेम करणारे मित्र मला भेटत गेले. त्या दिवशी मला फार मोठा आनंद.
सर, आता येणाऱ्या काळात कवितेबद्दल तुमचं काय मत आहे की एखादी काय नवीन काही कल्पना तुम्हाला सुचते?
तर कवींनी पुस्तक छापण्यापेक्षा समाज प्रबोधनाचे कार्यक्रम घ्यावे, राजकारण्यांचा उपयोग घेऊन, राजकारणी आपला उपयोग करून घेतात असं आपणही राजकारण्यांचा उपयोग करून घेऊन आपण त्यांनी गीतं लिहिली पाहिजे, समाज प्रबोधनाचे विषय मांडले पाहिजेत, अं वैवाहिक जीवनात घडणारे प्रसंग, अजून त्यातून घडणारा समाज, लग्न विघ्न अनेक विषय प्रत्येकाने हाताळले पाहिजेत. समाजासाठी आपण देणं लागतो, कारण समाजाचं देणं दिल्याशिवाय आपण या समाजातून साहित्य गेला नाही पाहिजे. नुसतं पाठ्यपुस्तकात त्याचं नाव येऊन चालणार नाही, तर त्याने गावोगावी जाऊन लाईव्ह कार्यक्रम केले पाहिजे. पुस्तक छापण्यापेक्षा स्वतःच्या कविता हे जाऊन ऐकवल्या पाहिजे, रसिक वर्ग तयार केला पाहिजे. कारण खंत कवींची एकच आहे, रिकाम्या पुढच्यांना कविता ऐकवण्याचा हा मानस फार हट्टास आहे. कारण आपली कविता झाल्यानंतर दुसऱ्याची कविता ऐकून घेण्याची दानत कवींमध्ये निर्माण झाली पाहिजे, तरच हा समाजाची प्रगती होईल, नाहीतर लवकरच कवी या जातीला अधोगतीचं ज्ञान प्राप्त होईल.
सर, आतापर्यंतच्या कवितेच्या निमित्ताने तुमचा जो प्रवास झाला त्यात एखादा तुमचा मित्र की एखादा कवी तुमच्या आठवणीत राहिला आणि त्याबद्दल काही दोन शब्द तुम्ही सांगू शकता?
हो. असाच एक माझा एक सिद्धार्थ तांबे नावाचा मित्र होता. तो विद्रोहाचा फार ज्वालामुखी होता, त्याला सुनामीची लाट म्हणली तरी चालत. त्यावेळेस त्यांनी अशा दोनच ओळी लिहिल्या होत्या, फार आक्षेप आरोप त्याच्यावरती झाले.
आणि त्याला फार नैराश्य निर्माण झालं. तरी तो थांबला नाही, कारण तो डॉक्टर होता, प्राध्यापक होता. सिद्धार्थ तांबे त्यावेळेस म्हणत होते की देवळातल्या दगडाने कोहिनूर हिरा तोलू नये, देवळातल्या दगडाने कोहिनूर हिरा तोलू नये, ज्याचा बाप खरा नाही त्यांनी जय भीम बोलू नये. जय भीम का बोलावं, कुणी बोलावं? तर जय भीम हा शब्द बाबू हरताल यांनी बाबासाहेबांना उद्देशून एक नमस्काराचं प्रतीक म्हणून जन्माला घातलं. त्या बाबू हरतालांचे फार उपकार आहेत असं मला वाटतं.
नमस्कार. आज आपण भेटलो आहोत rankavi श्री जगदीश वनशिव यांना. त्यांचा प्रवास याच्यासाठी त्यांना शुभेच्छा देतोय आपण आणि हा कार्यक्रम इथंच थांबवू. दोन शब्द त्यांना मी कवितेचा कवितेतनं व्यक्त व्हावा असं मी विनंती करतो.
ठीक आहे. मी एकांतात बसल्यानंतर मी एकांताशी हुजगुज करतो, माझं समाजाचं गीत मांडतो त्यात की मी माझ्या एकांताशी बोलतो बरेच काही, मी माझ्या एकांताशी बोलतो बरेच काही, मुठीत आले थोडे निष्ठून गेले काही, जे निष्ठून गेले त्याची मी नोंदही केली नाही, जे निष्ठून गेले त्याची मी नोंदही केली नाही, घाव जिवारी झाले ते शिकून गेले काही, मी माझ्या एकांताशी बोलतो बरेच काही. पैशाच्या झाडावरती मैत्रीची पाखरे आली, पैशाच्या झाडावरती मैत्रीची पाखरे आली, ऋतू संपला तेव्हा सोडून गेले काही, मी रोज नव्याने जेव्हा मरण भोगले होते, मी रोज नव्याने जेव्हा मरण भोगले होते, मी सांधता आलो तेव्हा ते उसून गेले काही, मी माझ्या एकांताशी बोलतो बरेच काही, मुठीत आले थोडे आणि निष्ठून गेले काही, निष्ठून गेले काही.
धन्यवाद.
धन्यवाद.